नमस्कार. माजलगावसाठी जायकवाडीतून शंभर क्युसेकचा विसर्ग, नदीकाठी सावधानीचा इशारा. जायकवाडीतून आजपासून माजलगाव धरणासाठी पाणी सोडण्यास प्रारंभ झाला आहे. प्रकल्पाच्या उजव्या कालव्यातून शंभर क्युसेक याप्रमाणे विसर्ग सुरू करण्यात आला असून टप्प्याटप्प्याने यात वाढ केली जाणार आहे. त्यामुळे गोदावरी नागरिकांसह कालवा परिसरातील रहिवासी व शेतकऱ्यांना सतर्क राहावे, खबरदारी घ्यावी असे आवाहन जलसंपदा विभागाचे कार्यालय अभियंता प्रशांत जाधव यांनी केलं आहे. दरम्यान जायकवाडीतून उपयुक्त पाणीसाठा टक्केवारी अठ्ठ्याहत्तरपर्यंत पोहोचली असून नाथसागर जलाशयास एक्कावन्न हजार सातशे सव्वीस क्युसेकची आवक चालूच. या पार्श्वभूमीवर आज दुपारी बारा वाजेच्या उजव्या कालव्यातून शंभर क्युसेक या प्रमाणे विसर्ग सुरू करण्यात आला आहे. हळूहळू या विसर्गात वाढ केली जाणार आहे. या पाण्यातून माजलगाव धरण भरले भरले जाणार आहे. नदीकाठावरील नागरिकांना व शेतकऱ्यांना सतर्कतेचे आवाहन दिले आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जायकवाडी धरण हे आता अठ्ठ्याहत्तर टक्केपर्यंत पोहोचलं आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.